पंढरपूर तालुक्यातील चळे येथील शेतकऱ्यांची पिके जळू लागली असून शेतीसाठी फक्त 4च तास विद्युत पुरवठा होत आहे. एकीकडे भीमा नदी कोरडी पडली असून विहिरीला व बोरला जे पाणी आहे ते पाणी शेती पिकाला देण्याचा शेतकरी प्रयत्न करीत आहेत, परंतु पॉवर ट्रान्सफॉर्मर जळाल्यामुळे चळे येथे शेतकऱ्यांना मात्र 4च तास विद्युत पुरवठा केला जात आहे. पाण्यातून वाळू काढणारा शेतकरी आता वाळूतून पाणी काढू लागला आहे, तरीही या राजकीय नेत्यांना याची जाण नाही. चळे येथे मोठमोठ्या सभा करून मोठमोठ्या शेतकऱ्यांच्या गप्पा मारणारे नेते मात्र याकडे आता या प्रश्नाकडे मूग गिळून गप बसल्याचे दिसत आहे. उद्याच्या मतदानावर याचा 100% परिणाम होणार. शेतकरी मात्र कोणाच्या पारड्यात मतदान टाकणार हे मात्र आता गुलदस्त्यात असल्याचे दिसत आहे. शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडे एकाही राजकीय नेत्याने लक्ष न दिल्यामुळे चळे येथील शेतकरी मात्र आता संतापलेला दिसत आहे. चळे गावामध्ये या वीज प्रश्नावरती एकाही राजकीय नेत्याने भाष्य केले नाही, त्यामुळे आता चळे येथील शेतकरी मात्र आक्रमक झाल्याचे दिसत आहे.